नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करताना शब्द नाहीत इतका आनंद आणि उत्साह आहे. आज आपल्याला एक अतिशय सुंदर आणि पवित्र गोष्ट ऐकायला मिळणार आहे, माघी पौर्णिमेची व्रतकथा. आणि ह्या कथा ऐकल्यावर तुम्हाला जाणवेल की ही केवळ एक कथा नाही, तर एक जीवनाच्या गहिऱ्या संदेशाचा भाग आहे. एक अद्भुत श्रद्धेचा, विश्वासाचा आणि परमेश्वराच्या आशीर्वादाचा मार्गदर्शन करणारा अनुभव आहे. maghi purnima सामान्य पौर्णिमेपासून वेगळी आणि महत्त्वाची आहे. या व्रताची खासियत हे आहे की हे केल्याने आपली सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि ह्याचं एक अजून महत्त्वाचं कारण आहे, कथा. कथा ऐकली पाहिजे, त्याशिवाय व्रत अपूर्ण मानले जाते. चला मग माघी पौर्णिमेची व्रतकथा ऐकूया. रामप्रभू नावाचा एक ब्राह्मण एका शहरात राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव श्यामबाला होते. ती एक अत्यंत भक्त आणि गुणवान स्त्री होती, पण एक दुःख होतं, त्यांना मुलबाळ नव्हते. आणि याच दुःखामुळे त्या दोघांच्या हृदयात एक दुःखचं सावट होतं. एक दिवस त्या शहरात एक महात्मा आले. त्यांनी शहरातील प्रत्येक घरातून देणग्या गोळा केल्या, पण रामप्रभू आणि श्यामबाला यांना त्यांचा दान स्वीकारायला सांगितले नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रामप्रभू महात्म्यांकडे गेले आणि विचारलं, महात्माजी, तुम्ही सर्वांपासून दान स्वीकारता, पण आम्ही काही चूक केली असावी का? आम्ही तुमचं दान स्वीकारण्यास योग्य नाही का? महात्मा उत्तरले, नाही, नाही, तुम्ही नेहमीच इतरांचा आदर करणारे ब्राह्मण आहात. तुम्ही कधीही चूक करू शकत नाही. आता रामप्रभूने हात जोडले आणि एक गोड आणि हसरा चेहरा करून विचारलं, मग महात्माजी, तुम्ही आमच्याकडून दान का घेत नाहीत? कारण काय आहे? महात्मा थांबले, गोड हसले आणि हे ब्राह्मण, तुम्हाला मुले नाहीत म्हणून मी तुमच्याकडून दान स्वीकारू शकत नाही. तुम्ही निपुत्रिक आहेत आणि निपुत्रिक जोडप्याच्या हातून भिक्षा स्वीकारणे हे योग्य नाही. ते माझ्या अधोगतीला कारणीभूत ठरेल. रामप्रभूंच्या कानात हे शब्द घुमले आणि त्यांचा हृदय एका वेगळ्याच विचाराच्या दिशा घेत होता. ते समजले की त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर परमेश्वराचा आशीर्वाद आणि प्रेम आवश्यक आहे. महात्म्याचे हे शब्द ऐकून रामप्रभू त्यांच्या पाया पडले आणि विनवणी करत म्हणाले, हे महात्मा, मूल नसणे ही आपल्या पती पत्नींच्या आयुष्यातील सर्वात मोठी निराशा आहे. जर आपल्याला मुले असतील तर जणू या संपूर्ण जीवनाचेच एक मोठे गहिरं कारण होईल. जर त्यासाठी काही साध्य करण्याचा मार्ग असेल तर कृपया मला सांगा. ब्राह्मणाचे दुःख पाहून महात्मा म्हणाले, हे ब्राह्मण, तुझ्या दुःखातून मुक्तीचा एक मार्ग आहे. तुला सोळा दिवस भक्तिभावाने कालीमातेची पूजा करावी लागेल आणि तिला प्रसन्न करावे लागेल. मग तिच्या कृपेने तुला नक्कीच मूल होईल.
हे ऐकून रामप्रभू खूप आनंदी झाला. त्याच्या हृदयात आशेची एक नवी ज्योती पेटली आणि त्याने महात्माचे आभार मानले. मग तो घरी येऊन आपल्या पत्नीला हे सर्व सांगितले. त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि त्याच्या शब्दांत एक नवा विश्वास उमटला. यानंतर रामप्रभू माता कालीची पूजा करण्यासाठी जंगलात गेला. सोळा दिवस त्या ब्राह्मणाने काली मातेची पूजा केली, संपूर्ण उपवास केला आणि तिच्या कृपेची मागणी केली. त्याची भक्ती पाहून आणि त्याची विनंती ऐकून काली मातेला ब्राह्मणाच्या स्वप्नात दर्शन झाले. काली माता त्याला म्हणाल्या, अरे रामप्रभू, निराश होऊ नकोस. मी तुला मुलाच्या रूपात मूल होण्याचे वरदान देते, पण तो सोळा वर्षांच्या तरुण वयातच मरेल. काली माता पुढे म्हणाल्या, जर तुम्ही पती पत्नी विधीनुसार बत्तीस पौर्णिमेचे व्रत केले तर तुमच्या मुलाला दीर्घायुष्य मिळेल. तुम्ही जागे झाल्यावर तुम्हाला येथे एक आंब्याचे झाड दिसेल. त्या झाडाचा एक आंबा तोडून तुमच्या पत्नीला खाऊ घाला. भगवान शिवाच्या कृपेने तुमची पत्नी गर्भवती होईल. काली मातांनी हे सांगितले आणि नंतर गायब झाल्या. सकाळी रामप्रभू जागे झाल्यावर त्याला तिथे एक आंब्याचे झाड दिसले. त्याच्या डोळ्यांमध्ये एक अजीब आणि अद्भुत आश्चर्य होतं. काली मातांचे वचन आता सत्य होणार होते आणि त्याच्या मनात एका नवीन आशेचा आणि विश्वासाचा प्रकाश लुकलुकला होता. महात्म्याचे हे शब्द ऐकून रामप्रभू त्यांच्या पाया पडले आणि विनवणी करत म्हणाले, हे महात्मा, मूल नसणे ही आपल्या पती पत्नींच्या आयुष्यातील सर्वात मोठी निराशा आहे. जर आपल्याला मुले असतील तर जणू या संपूर्ण जीवनाचेच एक मोठे गहिरं कारण होईल. जर त्यासाठी काही साध्य करण्याचा मार्ग असेल तर कृपया मला सांगा. ब्राह्मणाचे दुःख पाहून महात्मा म्हणाले, हे ब्राह्मण, तुझ्या दुःखातून मुक्तीचा एक मार्ग आहे. तुला सोळा दिवस भक्तिभावाने कालीमातेची पूजा करावी लागेल आणि तिला प्रसन्न करावे लागेल. मग तिच्या कृपेने तुला नक्कीच मूल होईल. हे ऐकून रामप्रभू खूप आनंदी झाला. त्याच्या हृदयात आशेची एक नवी ज्योती पेटली आणि त्याने महात्माचे आभार मानले. मग तो घरी येऊन आपल्या पत्नीला हे सर्व सांगितले. त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि त्याच्या शब्दांत एक नवा विश्वास उमटला. यानंतर रामप्रभू माता कालीची पूजा करण्यासाठी जंगलात गेला. सोळा दिवस त्या ब्राह्मणाने काली मातेची पूजा केली, संपूर्ण उपवास केला आणि तिच्या कृपेची मागणी केली. त्याची भक्ती पाहून आणि त्याची विनंती ऐकून काली मातेला ब्राह्मणाच्या स्वप्नात दर्शन झाले. काली माता त्याला म्हणाल्या, अरे रामप्रभू, निराश होऊ नकोस. मी तुला मुलाच्या रूपात मूल होण्याचे वरदान देते, पण तो सोळा वर्षांच्या तरुण वयातच मरेल. काली माता पुढे म्हणाल्या, जर तुम्ही पती पत्नी विधीनुसार बत्तीस पौर्णिमेचे व्रत केले तर तुमच्या मुलाला दीर्घायुष्य मिळेल. तुम्ही जागे झाल्यावर तुम्हाला येथे एक आंब्याचे झाड दिसेल. त्या झाडाचा एक आंबा तोडून तुमच्या पत्नीला खाऊ घाला. भगवान शिवाच्या कृपेने तुमची पत्नी गर्भवती होईल. काली मातांनी हे सांगितले आणि नंतर गायब झाल्या. रामप्रभूला अचानक एक झाड दिसले, ज्यावर सुंदर ताजे फळे उगवली होती.
काली मातेच्या सूचनेनुसार त्याने त्या फळांसाठी झाडावर चढायचा प्रयत्न केला, पण कितीही प्रयत्न केला तरी तो फळ तोडण्यात अयशस्वीच ठरला. थोडक्यात तो निराश झाला, पण त्याने हार मानली नाही. त्याने भगवान गणेशाची आठवण केली, त्यांचे ध्यान केले आणि दिल्लीतून गणपतीची कृपा मागितली. गणेशाची कृपा झाली आणि त्या क्षणी रामप्रभू त्या झाडावर चढू शकला. त्याने फळ तोडले आणि ते घरी नेले. त्याने ते फळ त्याच्या पत्नीला दिले आणि ती ते फळ खाल्ली. काही काळानंतर आश्चर्यकारकपणे ती गर्भवती झाली. काली मातेच्या सूचनेनुसार ते जोडपे दर पौर्णिमेच्या दिवशी दिवे लावत राहिले आणि एक सुखी आणि आशावादी वातावरण त्यांच्या घरात निर्माण झालं. काही दिवसांनी भगवान शिवाने त्यांना आशीर्वाद दिले आणि ब्राह्मणाच्या पत्नीने एका सुंदर मुलाला जन्म दिला. त्या मुलाचे नाव त्यांनी ईश्वर ठेवले. पण जरी त्या क्षणी आनंदाचं वातावरण होतं, तरी काही काळानंतर रामप्रभू आणि त्याची पत्नी काळजीत पडले. सोळा वर्षांच्या वयात आमचा मुलगा मरेल का, असा विचार त्यांना सतावत होता. त्यामुळे त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांनी ईश्वरच्या मामाला बोलावून सांगितले, तुम्ही ईश्वरला काशीला घेऊन जा आणि एक वर्षानंतर त्याला परत आणा. त्यांनी पूर्ण श्रद्धेने पौर्णिमेच्या व्रताचा पालन केला आणि त्यांच्या मुलाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. काही काळानंतर काका पुतण्याला काशीच्या मार्गावर एक गावातून जावे लागले. त्या गावात एका मुलीचे लग्न होत होते, पण अचानक वर आंधळा झाला. यावर वराच्या वडिलांनी ईश्वरला पाहिलं आणि काकांना म्हणाले, तुमच्या पुतण्याला काही काळासाठी आमच्याकडे द्या, जेणेकरून लग्न पूर्ण होईल आणि नंतर त्याला घेऊन जा. हे ऐकून काका म्हणाले, जर माझा पुतण्या तिच्याशी लग्न करेल तर कन्यादान आणि इतर देणग्यांवरील पैशावर आमचा हक्क असेल. वराच्या वडिलांनी काकांचा मुद्दा मान्य केला आणि मुलीचे लग्न ईश्वरशी लावून दिले. त्यानंतर ईश्वर आपल्या पत्नीला सोबत जेवायला बसला, पण त्याने ताटाला हात लावला नाही. त्याचे चेहऱ्यावर दुःख होते आणि हे पाहून त्याची पत्नी म्हणाली, स्वामी, तुम्ही जेवत नाही आहात? तुमच्या चेहऱ्यावर काहीतरी दुःख दिसत आहे. काय आहे ते? ईश्वरने संपूर्ण गोष्ट आपली पत्नी सांगितली. त्याचे शब्द ऐकून ती अत्यंत गहिऱ्या विचारात पडली. स्वामी, अग्नीला साक्षी ठेवून मी तुमच्यासोबत सात फेरे घेतले आहेत. मी तुम्हाला वचन दिले आहे आणि हे वचन मी कधीच भंग करणार नाही. मला तुमच्याशिवाय इतर कोणालाही स्वीकारायचं नाही. पत्नीचे शब्द ऐकून ईश्वर थोडासा दुःखी झाला आणि म्हणाला, असे बोलू नकोस. माझे आयुष्य कमी आहे. काही दिवसांनी मी सोळा वर्षांचा होऊन मरेल. तेव्हा तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. पत्नीने शांतपणे उत्तर दिले, स्वामी, माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते मी मान्य करेन. मी तुमच्यासोबतच राहीन. ईश्वर तिच्या मनाचा ठाम निर्धार पाहून चुकून थोडा अधिक समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती मान्य झाली नाही.
नंतर ईश्वरने एक अंगठी तिच्या हातात ठेवली आणि म्हणाला, माझ्या प्रिय, मी काशीला जात आहे. पण तुमच्या मनाच्या शांतीसाठी मी तुमच्यासाठी एक सोपा उपाय देतो. एक फुलांची बाग तयार करा, त्यात विविध प्रकारची फुले लावा आणि ती बाग हिरवीगार ठेवण्यासाठी पाणी देत राहा. पण जर ती फुलं उमलत राहिली तर समजा मी जिवंत आहे आणि जर ती बाग सुकली तर समजा मी मेलो. हे बोलून ईश्वर काशीला निघाला. या शब्दांनी त्याच्या पत्नीला एक अत्यंत कठीण समजावणी दिली. पण त्याचवेळी ती त्याच्या विश्वासाने तिचं प्रेम आणि आशा कायम ठेवली होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा मुलीने दुसऱ्या वराला पाहिले तेव्हा ती त्याच्यावर खूप आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हा माझा नवरा नाही. माझा नवरा काशीला अभ्यासासाठी गेला आहे. जर मी त्याच्याशी लग्न केले असेल तर त्याने सांगावे की काल रात्री माझ्यात आणि त्याच्यात काय संभाषण झाले आणि त्याने मला काय दिले. वराने उत्तर दिलं, माझं काहीही माहिती नाही. त्यानंतर मुलीचे वडील आणि मुलगा तिथून परत गेले. पण एक असंच विचित्र प्रसंग घडला. एके दिवशी सकाळी एक साप ईश्वरला चावायला आला, पण त्याच्या पालकांनी त्याला वाचवले. पौर्णिमेच्या व्रताच्या शक्तीमुळे साप त्याला चावू शकला नाही. पण त्यानंतर काळ स्वतः आला. त्याच्या शरीरातून प्राण काढू लागला. ईश्वर बेशुद्ध पडला. मात्र त्याचवेळी माता पार्वती आणि भगवान शिव तिथे आले. पार्वतीजीने भगवान शिवाकडे नमन करत सांगितलं, हे स्वामी, ईश्वरच्या आईने बत्तीस पौर्णिमेचे व्रत केले होते आणि त्याच्या जीवनासाठी कृपया कृपा करा. भगवान शिवाने पार्वतीच्या विनंतीला मान्यता दिली आणि ईश्वरला पुन्हा जिवंत केले. दरम्यान ईश्वरच्या पत्नीने पाहिलं की त्याच्या फुलांच्या बागेत एकही फूल उरलेलं नाही. तिला समजलं की तिचा पती मरण पावला आहे आणि हे समजून ती हळहळत रडू लागली. पण नंतर तिने पाहिलं की बाग पुन्हा हिरवीगार होऊन फुलांनी सजली होती. तिच्या हृदयात आशेचा प्रकाश झळला. तिला कळलं की तिचा प्रिय पती जिवंत झाला आहे. संतोष आणि आशीर्वादाचा क्षण होता. ईश्वर सोळा वर्षांचा होताच काका पुतण्या काशीहून परत आले. मार्गामध्ये ते मुलीच्या घरी गेले आणि तिने ईश्वरला ओळखलं. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि विस्मय होता आणि त्यानंतर ईश्वर आपल्या पत्नीसोबत घरी पोहोचला. रामप्रभू आणि त्याची पत्नी देखील आनंदाने भरून गेले, त्यांचा मुलगा जिवंत आहे हे पाहून. मित्रांनो, ही माघी पौर्णिमेची व्रत कथा होती. तुमचं या कथेबद्दल काय मत आहे? कृपया कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.